आणि मित्रांनो, आज खूप स्पेशल दिवस आहे, कारण की आम्हाला ड्रायफिशची ऑर्डर आली ती म्हणजे लंडनवरून. हो मित्रांनो, लंडनवरून आपल्याला पाच किलोची ड्रायफिशची ऑर्डर आली. पाच किलोची ड्रायफिशची ऑर्डर आहे लंडनवरून. शुभ सकाळ मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे ते म्हणजे आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. बऱ्याच दिवसानंतर व्लॉग येतोय, खूप गॅप पडतोय व्लॉगला. त्याचं कारण ते म्हणजे आपल्या ड्रायफिशचा बिझनेस परत एकदा पावसाळ्यानंतर चालू झालेला आहे आणि आपल्या इन्स्टा फॅमिलीचं आणि यूट्यूब फॅमिलीचं एवढं भरभरून प्रेम मिळतं आपल्याला की आपल्याला दिवसभर कामातच राहावे लागते. म्हणजे बोंबील कट करणे, वाकट्या कट करणे, जवला क्लीन करणे, मसाला भरणे, त्याच्यानंतर पॅकिंगचं काम दिवस रात्रभर चालूच असते. तर आज आपल्याला कालच्या ऑर्डर्स घेऊन जायचं आहे आणि परत उद्याच्या ऑर्डर्स पॅकिंग करण्यासाठी आपल्याला आजचा दिवस पूर्ण द्यायचा आहे. तर बोललो आजच्या कामकाजाचाच व्हिडिओ अपलोड करतो. तर चला मित्रांनो, वाजलेत ते म्हणजे सकाळचे साडेनऊ. सगळ्यात अगोदर मंदिरातून जाऊन येऊ. आज आहे तो म्हणजे सोमवार. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो मी की आपल्याजवळ कोणत्या कोणत्या प्रकारची ड्रायफिश अवेलेबल आहे. आणि मित्रांनो, आज खूप स्पेशल दिवस आहे, कारण की आम्हाला ड्रायफिशची ऑर्डर आली ती म्हणजे लंडनवरून. हो मित्रांनो, लंडनवरून आपल्याला पाच किलोची ड्रायफिशची ऑर्डर आली आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत. ते मी तुम्हाला डिटेलमध्ये नंतर दाखवतो की कोणी ऑर्डर दिली, कशी दिली. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, व्हिडिओ कंटिन्यू बघा. हे आहेत ते म्हणजे कालचे ऑर्डर जे आपल्याला आज कुरिअर करायचे आहेत. साठ ते सत्तर ऑर्डर आहेत मित्रांनो. तर हे आज आपल्याला साडे अकरा बारापर्यंत कुरिअर ऑफिसला नेऊन पाठवायचे आहेत आपल्या कस्टमर लोकांचे. तर धन्यवाद ज्यांनी ज्यांनी ऑर्डर दिली, असंच प्रेम राहू द्या कायम. आणि नंतर तुम्हाला दाखवतो लंडनचा पार्सल, कारण की लंडनचा पार्सल आपण अजून पॅक नाही केला आहे, कारण की तो बॉक्स पॅकिंग आपल्याला नीट करायला लागेल. हे बघा, हे सर्व कालचे पार्सल आहे, त्याच्यामध्ये सर्व मिक्स मावरा आहे, मांदेली, बोंबील, जवला, त्याच्यानंतर मसाला पण आहे. तर चला आता तुम्हाला दाखवतो की आपल्याजवळ कोणत्या कोणत्या प्रकारचे सुके मासे अवेलेबल आहेत. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवतो आपल्याजवळ ड्रायफिशमध्ये कोणते कोणते सुके मासे उपलब्ध आहेत. आपल्याजवळ स्टॉक तर भरपूर आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त सॅम्पल घेतलेत एक एक पिशवी. हे बघा, सगळ्यात अगोदर तर सुका जवला आहे आपल्याजवळ, हा बघा. त्याच्यानंतर कोलंबीचे सुके सोडे, त्याच्यामध्ये तुम्हाला उभे सोडे आणि गोल सोडे दोन्ही सोडे उपलब्ध होतील. त्याच्यानंतर बोंबील आणि वाकट्या, बोंबील आणि वाकट्या तुम्हाला आम्ही कट करून देऊ, म्हणजे तुम्हाला बोंबलाचे डोके आणि शेपूट कापायची गरज नाही. आणि वाकट्या पण सेम.
त्याच्यानंतर सुकी कर्दी, ही बघा मित्रांनो, मस्तपैकी फ्रेश सुकी कर्दी आहे. त्याच्यानंतर सुकी मांदेली. एवढे सगळे ड्रायफिश तर तुम्हाला दाखवले, तर आता ड्रायफिश बनवण्यासाठी आपल्याला मसाला तर लागणार आहे, तर त्याचं पण टेन्शन नका घेऊ. हा आहे तो म्हणजे आपल्या स्वतःच्या ब्रँडचा घरगुती आगरी कोळी मसाला. हा मित्रांनो मसाला तुम्ही व्हेजमध्ये पण टाकू शकता आणि नॉनव्हेजमध्ये पण टाकू शकता. ऑलराऊंडर मसाला आहे आणि याची टेस्ट एकदा करून बघा, नंतरच तुम्हाला समजेल. आणि मित्रांनो हा घरगुती मसाला कसा तयार केला जातो याचा एकदम डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केला आहे, तर जाऊन नक्की बघा. तर चला आता सगळ्यात अगोदर जातो ते म्हणजे कालचे आपले पार्सल देण्यासाठी. त्याच्यानंतर उद्याचे पार्सल आपण दुपारभर पॅक करू, ते पण तुम्हाला दाखवतो. आणि हो मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हणालो होतो की आपल्याला लंडनवरून ऑर्डर आली. ही बघा मित्रांनो, पाच किलोची ड्रायफिशची ऑर्डर आहे लंडनवरून आणि ही आपल्याला ऑर्डर दिली ती म्हणजे मनीषा तांडेल ताईने. Thank you ताई, आमच्यावर एवढा विश्वास दाखवल्याबद्दल. तर लवकरात लवकर तुमचे हे पार्सल तुमच्यापर्यंत लंडनला घरपोच मिळेल. जर तुम्हाला पण ही सुकी मच्छी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर माझा व्हॉट्सअप नंबर दिसत असेल, त्या व्हॉट्सअप नंबरवर फक्त हाय टाका, बाकीचे सर्व डिटेल्स तुम्हाला मिळून जातील. आणि बरीचशी लोकं म्हणतात की तुम्ही व्हिडिओमध्ये याचे रेट्स का नाही सांगत. रेट्स यासाठी सांगत नाही कारण की मच्छीचे भाव असतात ते कमी जास्त होत असतात. जर तुम्ही या व्हिडिओमध्ये जर रेट आम्ही सांगला आणि नंतर मग वेगळा रेट सांगितला आम्ही तर थोडा प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे तुम्ही व्हॉट्सअप नंबरवर हाय टाका, मग ज्या दिवशी तुम्ही व्हॉट्सअपला हाय टाकाल त्या दिवशी जे रेट्स असतील ते आम्ही तुम्हाला पाठवू. मी ह्याला सकाळची उठल्यापासून कामं करताय आणि बुरशी देखा आत्ता उठली साडे नऊ वाजता.
हो, साडेनऊ वाजता माझी कामं होती, पॅकिंग करायची होती.
ते जाऊन दे, मी सगळे पार्सल कुरिअर करून येत आहे. तोपर्यंत उद्याचे जे पार्सल आहेत त्यांनी त्यांच्या वहीमध्ये नोट करून ठेवा ऑर्डरी. ओके चल, टाटा बाय बाय.
करताय मला अजून पॅकिंग पण करायची आहे.
म्हणजे चहा बी दे, काहीतरी भूक लागली. तर चला मित्रांनो, मस्तपैकी नाश्ता करतो आणि त्याच्यानंतर निघतो ते म्हणजे कुरिअर ऑफिसला आपले सर्व पार्सल डिलिव्हर करण्यासाठी. एवढा सगळा सामान घेऊन हे बघा फुल गाडीवर लोड केलाय सामान. कॅमेरामध्ये दिसतंय का नाही समजत नाही. हे देखा, बाईकवर राहत नव्हता, कसा तरी बांधून आणलाय. पोचलोय ते म्हणजे आपण कुरिअर ऑफिसला आणि एवढा सगळा पार्सलचा सामान आपण बाईकवर घेऊन आलोय. बघा कशा प्रकारे बांधून घेऊन आलोय आणि आपला भाऊ आपली ऑर्डर घेण्यासाठी रेडीच आहे. चला मित्रांनो, आजचे पार्सल पटापट पाठवूया आपण ॲड्रेसवर आणि परत घरी जाऊ, कारण की आपल्याला घरी भरपूर सारी कामं पेंडिंग आहेत. उद्याच्या दिवसाचे पन्नास शंभर ऑर्डर आहेत ना, ते रेडी करायचे आहेत आपल्याला संध्याकाळपर्यंत. एक ते दीड तास गेला सर्व पार्सलला आपला ॲड्रेस वगैरे लावण्यात. आणि हे बघा सर्व पार्सल रेडी आहेत. जर व्हिडिओ बघत असाल तर थोड्याच दिवसात तुमच्या घरपोच तुमचे पार्सल मिळून जातील, काळजी करू नका.
हे बघा, सर्व पार्सल आपले निघालेले आहेत. आणि आपले पार्सल आहेत ते म्हणजे मुंबई, गोवा, रत्नागिरी, कोल्हापूर, सोलापूर, नाशिक, पुणे, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून आहेत. आणि महारा महाराष्ट्रातून बाहेर पण काही पार्सल आहेत. <clears throat> आणि हे आपलं पार्सल आहे ते म्हणजे लंडनचं, तर याची पण तयारी चालू आहे. तर चला आता निघतो ते म्हणजे घरी, कारण की भरपूर वेळ झाला आहे आणि घरी जाऊन आपल्याला पॅकिंगची कामं पण करायची आहेत बाकीची. वाजलेत ते म्हणजे संध्याकाळचे साडेपाच. काल जे आपले ऑर्डर होते ना ते आज दुपारी आपण देऊन टाकले ऑफिसला जाऊन, कुरिअर ऑफिसला जाऊन. आणि त्याच्यानंतर उद्या जे ऑर्डर जाणार आहेत ना त्यांची पॅकिंग आपल्याला आज करायची आहे. तर चला तुम्हाला दाखवतो आता काय काय पॅकिंग करायची आपल्याला. भरपूर कमसे कम पन्नास ते साठ पार्सल आहेत, तर ते आपल्याला आता रेडी करायचे आहेत. हे बघा, या बाजूला कर्दी आहे मित्रांनो, मस्तपैकी सुकवलेली कर्दी आहे, हारा भरून आहे. आणि या बाजूला बोंबील पण कट करून झालेत आपले. हे बघा, बोंबलांची डोलकं आणि शेपटं काढून झालेले आहेत आणि मस्त असे मासाल बोंबील आहेत. तर एवढे बोंबील आपल्याला आता पॅक करायचे आहेत. आणि करिश्मा काय करते आतला देखा. करिश्मा काय करतेस?
ऑर्डर्स लिहितोय.
करिश्मा सगळे ऑर्डर्स तयार करते, एनव्हलप वगैरे भरून घेते. आणि या बाजूला सोडे पण आहेत, कोलंबीचे गोल सोडे, उभे सोडे. आणि बाकीचो हारू काय सोड्यांचो तो वरती आहे, तो आणायला पाहिजे.
वरती आहे.
तर चला मित्रांनो, आता फटाफट पॅकिंगची तयारी करूया. आणि हे देखा यांचा देखा काय चाललंय, मग आम्हाला मदत करायची ते टी व्ही देखत बसले. बंद करावं नंतर टी व्ही, चुन चुन के मारूंगा एक एक को. तर आपल्या सर्व पार्सलांची पॅकिंग करून झालेली आहे मित्रांनो. हे बघा, या बाजूला आपला आगरी कोळी मसाला आहे, त्याच्या मागे कर्दी आहे, सोडे आहेत, बोंबील आहे आणि सुका जाऊल आहे. हा बघा, पन्नास साठ आपले पार्सल आहेत ना ते बनवून रेडी आहेत. तर आता यांना शेवटची फिनिशिंग द्यायची आहे, म्हणजे पार्सल पॅक करायचे आहेत आपल्याला. चला आता पार्सल सर्व पॅक करून घेऊ, आता फक्त भरून झालेत. तर मित्रांनो फायनली आपली सर्व पॅकिंग झालेले आहेत, पन्नास साठ आपले पार्सल आहेत तर कंप्लीट झालेले आहे. आणि आता वाजलेत ते म्हणजे रात्रीचे पावणे नऊ वाजलेत. सकाळची दहा वाजल्यापासून आपण कामं करतोय, म्हणजे बोंबील कट करा, वाकट्या कट करा, आंबड क्लीन करा, त्याच्यानंतर ती पॅकिंग करा, एनव्हलप लिहा, मशीनवर पॅक करा. आता तुम्हाला दाखवतो की आपले किती पार्सल पॅक करून झालेले आहेत. हे देखा करिश्मा या बाजूला कट्टाली हो बिचारी. आणि हे देखा आपले पार्सल आजच्या दिवसाचे, आपल्या सबस्क्रायबर लोकांचे, आपल्या कस्टमर लोकांचे, आपल्या फॉलोअर्स लोकांचे धन्यवाद सगळ्यांना. तुम्ही आमच्यावर एवढा ट्रस्ट ठेवून आमच्याजवळना ड्रायफिश ऑर्डर केलेत. काय बोलशील करिश्मा आपल्या कस्टमर लोकांसाठी?
Thank you सगळ्यांना आमच्यावर विश्वास दाखवून आमच्याकडून मच्छी ऑर्डर करता, मसाला ऑर्डर करता.
आणि आपल्या लंडनवाल्या पार्सलबद्दल काय बोलशील?
आणि मनीषा ताईंना पण खूप खूप thank you. ते लंडनला राहून सुद्धा त्यांनी ऑर्डर केली आपल्या इथून.
करिश्माकडून धन्यवाद आणि माझ्याकडून पण धन्यवाद. तर चला, हे बघा मित्रांनो, वाजलेत बघा किती, नऊ वाजायला आलेत. करिश्मा सगळं आटपू आणि त्याच्यानंतर पेट्रोल पंपावर जाऊ आपण आईस्क्रीम खायला.
हा,
कटललीच नाही.
चालेल.
<laughs> तर चला मित्रांनो, हे बघा किती पॅकिंग केलेत आम्ही आणि आमची पॅकिंग एकदम प्रॉपर आहे. तुम्हाला मगाशी पण दाखवले होते आणि आता पण हे बघा पॅकिंग एकदम जबरदस्त आहे. काय टेन्शन नाही, पाऊस वारा ऊन लागला तरी. जा फ्रेश हो जा. तर चला मित्रांनो, कंटाळलो दिवसभर आणि अवतार देखा काय झालोय माझं. आता मस्तपैकी फ्रेश होतो आणि पंपावर जातो आईस्क्रीम खायला, कारण की दिवसभर तर कामच करत असतो, तर स्वतःसाठी पण थोडा वेळ द्यायलाच पाहिजे आणि बायकोसाठी पण द्यायला पाहिजे. बायको हसली लगेच <laughs> आईस्क्रीमचं नाव काढलं.
हो हो हो. मग काय.
तर चला फ्रेश झाल्यानंतर भेटू आता. वाजलेत ते म्हणजे रात्रीचे साडे अकरा आणि आलोय ते म्हणजे आम्ही गावांच्या पंपावर. येते का आईस्क्रीम खायला. हिला रोज रातची जेवल्यावर काहीतरी खायला लागते चटारपटार. दिवसभर जाम काम केला, कंटाळलो काम करून आणि आता थोडासा स्वतःसाठी टाईम काढून आलोय. अर्धा तास बसू आता पंपावर आणि बारापर्यंत घरा जाऊ. चला. ये देखा, करिश्मासाठी घेतलाय ते म्हणजे कसाटा आणि माझ्यासाठी बूम रिओ. या व्हिडिओचा एंड इकडेच करतोय. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल छोटासा तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि स्क्रीनवर नंबर दिला आहे, तुम्हाला पण जर आपली मासली सुकी मासली ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवरील नंबरवर व्हॉट्सअप करा. चला tata, bye bye, good night, जय आगरी कोळी. टाटा कर, टाटा. पाकरा वराटन.